देगलूर येथील सिंधू महाविद्यालय येथे तिरुमला फाउंडेशनचे सचिव सौभाग्यवती अंजलीताई गजाननराव पांपटवार यांची व्यंकटेश्वरा अर्बन बँकेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल गौरवशाली निवडीबद्दल सिंधू महाविद्यालय देगलूर यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. बँकेच्या नूतन अध्यक्षा सौभाग्यवती अंजलीताई पांपटवार यांना महाविद्यालयांकडून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संस्थेचे सहसचिव अशोक नारायणराव दाचावार, प्राचार्य गणेश जाधव, उपप्राचार्य मिलिंद राजूरकर, प्राध्यापिका अनुराधा गंधारे, प्राध्यापक अभिनंदन सीताफुले, प्राध्यापक डॉक्टर सुनील वाघमारे, प्राध्यापक मारुती सोनकांबळे, प्राध्यापक भीमराव दिपके, प्राध्यापक मिलिंद वाघमारे, श्री गजानन महाजन, सौभाग्यवती मनीषा कळसकर व महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण सोनकांबळेसह Mind Light media.